आ, रामकृष्ण विठ्ठल केशवा गोविंद माधवा. आता आम्ही नंदनवनच्या. नमस्ते बाबा, रामकृष्ण हरी. ये हमारी छोटी माँ है. ये छोटी माँ की ये दोनों बेटियां है और ये हमारी सौभाग्यवती है और हम आपको रामकृष्ण हरी. आपका शुभ नाम?
राजेश राजा.
राजेश राव. आता माझ्या ह्या नंदनवनमध्ये ए बघ, अपुराचं लग्न इथं आहे.
अरे वा.
हा, इथं, हा इथं म्हणतात.
हा.
हे काय, हे गाड्या सगळं निघालं.
अरे वा, किती सुंदर आप्पा.
हे हेच इथंच माहिती काय रिसेप्शन तिथं आहे बघ. अग इथं रिसेप्शन.
अरे किती सुंदर. ए वहिनी, आम्हाला दोन दिवस अगोदर फोन करायचा, आधीच सांगते.
आणि मग येणार ते साहजिक आहे की.
आम्ही सगळं अगो बाई. पुढे उभं सगळं करणार.
अगं हक्काची आहे तू काय ही तुझा हिला फलटण याला आला आला रुकवत त्यात होतं फलटण
मी माझ्या अपूर्वाच्या आदितीच्या लग्नाला
आला.
आणि आप्पा गेला गेला चिनूला घ्यायला
अवश्य येणार.
आता आम्ही अगं माझं आता आम्ही आता आम्ही नंदनवनच्या घरी आलोय पहिल्या माळ्यावर, पण लिफ्टने जायचं, पायरीने नाही जायचं.
फलटणला.
अरे वा.
चला.
माझ्या आईला लिफ्टने घेऊन जायचं.
चला मी बाहेर चल.
आणि आता आता परिसर घेणार दोन दिवसात, दोन चार दिवसात रिपेरिंग करणार छानपैकी सगळं.
मला चंद्रकांत गेलं लय भारी. आता मग ही वाटते, ही वाटते.
हे काय, तर इथं पायऱ्या आणि इथं लिफ्ट.
अरे वा, सुंदर.
पायऱ्या जाऊया.
नाही, नको, जाऊ लिफ्टने.
ए अरे का सगळं असताना का चाला?
हा बस, चला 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 चला. आता आम्ही लिफ्टला बोलावलेले आहे आणि ही लिफ्ट रिकामी कशाला येत, ती संघ कोण घेऊन येत नाही.
आले. हा हा, चला. हा. आणि हवा बिवा काय भारी. वा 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 वा.
तर अशा पद्धतीने पहिला
खरंच संग कोण घेऊन येत नाही लिफ्ट.
तिला लाज वाटते का एकटी फिरायला? माणूस गाडी अडचणीला कोणतरी सोबत असं सारखी एकटी असते.
हो, लिफ्ट मध्येच ग, एकटीच असते लिफ्ट.
हो ना, कोण संघ पण नाही बाबा, ती धाड नुसती. आराम.
नंदनवनमध्ये स्वागत आहे तुमचं.
हा, नंतर
आला.
पहिला माळा नाही का
हे पहिला,
हा, अरे वा.
आपला मावशी?
अगं पहिलाच माळा की माझ्या बाहेर.
आपण पहिल्या माळ्यावर किती सुंदर माळ.
अ बहिणी, आता बघ किती भारी, लय भारी. दे.
नाही पकड जरा कटकन.